So hey guys, welcome back to my YouTube channel. तर सर्वात पहिला मला स्वतःला हॅपी बड्डे. आणि आज जात आहोत आम्ही रातांबे काढायला. तर बघूया काय होतंय. तर असं सरळच जायचं आहे, तर बघूया, जाऊया चालत चालत. आत्ताशे साडेदहा होत आहेत आणि तरी पण एवढं ऊन आहे, फार ऊन आहे. <laughs> पप्पा मास्क का लावलाय?
पडला.
मास्क त्याच्यासाठी लावलेला आहे, ऊन लागतंय.
हो, तिला म्हटलं काय काय जाणार काय माहिती, एवढी किंचाळली जोरात मोठी.
अय काकी,
हो मग काय तर त्याचं काय झालं.
इकडून चाललं.
कुठून?
आणि किंचाळली का नाही.
अरे हे कोण बांधतंय काय? वाजे नवीन घर पप्पा, मी म्हटलं वाजे बांधताय.
जा त्यांच्या घरी जा, म्हणून पाहुणे आले. सांग जेवण बिवण काय ते बनवा मेजवानी.
किती जण आहेत?
हा, त्या लाल घरात जा.
एक दोन तीन चार पाच सहा, सहा जण आहेत.
लाल घराला म्हणून पिवळं करून टाकू.
सांग.
चल चल तिकडे विश्राम करायला चल आता.
हे कुत्रा आहे आगे.
कुत्रा आहे?
हाया काय कुत्रा?
फोन
वाजेने आंबे संपवले सगळे इथले.
गुलाब बघ, गुलाब
म्हाते यायच्या अगोदर उतरवलं नाही का काय कलमा? हा
कुठे जायचंय?
म्हात्याचे सेवक आलेले आहेत.
या तिकडं नाही, तुझा तिकडे जरा इकडे या आता.
ए वाजे इकडे कुठे चाललात?
इकडे इकडे मेजवानी इकडे आहे.
मस्त गुलाब आलेली आहे तिथे.
कलर एकदम भडक.
एक
सांडो
नाही नाही पिया लाल नाही, गुलाब आहे, गुलाब आहे.
काय लादी लावून घेतली?
तीन
पुढे लादी लावून घेतली?
मस्त ना?
हो
ए, हे कोणते फुलं आहे?
कलर तोच आहे ना?
ये
ए हे सदा फुल आहे ना मम्मी?
कलर कलर मागे आहे तोच आहे ना?
ए मम्मी,
मम्मी
हे सदा फुल आहे ना? काय ग,
काय
ते सदा फुल आहे ना व्हाईटवालं?
सदा बोली अशी असते.
हो हो, ढोपरं ना मला उठवत नाही,
मग
पाठी मागायचं पाठी.
आई?
उठवतच नाही. हा दोन्हीला टाकशील त्या उठशी.
असे थांबतात ते काम काय होणार? ते आता हे थांबले,
ब्रेक के बाद बारकी नाही आली नंतर
ढोपरा दुखतात. काय कर माहितीये, त्याला तेल लाव.
हा कसलं?
थांब सांगतो तुला, थांब थांब, मला बघू दे ठोकून.
हा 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 हा, अरे हा बघ ते, हा हा गोला ना आता एवढा येतोय त्याचा.
थांब जरा.
तर आता इथे रिद्धीने रातांबे पाडायला स्टार्ट केलेले आहेत, तर आपण पण जमा करूया. बघा वरती आहे, दिसतंय का?
अतिशय हड्डी कड्डी
तर चला जमा करूया आपण पण.
रनिंग चॅम्पियन वाले,
अद्वैत पण जमा करतोय.
रनिंग चॅम्पियन आहेत ते. कोण जमा करण्यात आहेत मग तीन करू कुठे मला काही दिसत नाही.
त्या काठीच्या इथंच आहे बघा.
काशीच्या इथे
थांब एकदा
नाही दिसत. आणि हे आम्ही असेच निराश होत परत आलेलो आहोत.
उठ जरा.
हे घ्या. कोम काम गँग कॉम काम कॉम बॉम्ब बँग.
हम्म. आदू दाखव केवढे जमा केलेस.
हे बघ, खूप आहे.
चोरी करणाऱ्याच्याच घरी जर चोरी केली तर बरोबर मिळेल आपल्याला.
हे आदू आदू जोशात आहे एकदम.
करायचं आहे का चोरी का तुमच्या घरी चोरी?
हे बघ, असे घसरत घसरत जा आणि पुढे बघ.
काटा लागेल ए राजा. हा बारा साक्षी तो उचल.
हा माडातला आहे तो कापा आहे. हा
तिथं पाठीवर गेला ना.
पण तो कापा नाही.
रातांबे जमा करून झालेले आहेत ते बघा. आणि आता आम्ही आता आता कुठे जायचंय? ए माझं स्कार्फ आणि घेतलं का? चलो हळू चला.
माझा मोबाईल.
तर आता ती त्या झाडावरचे रातांबे काढून झालेले आहेत आणि आता दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत, दुसऱ्या झाडावरती रातांबे काढायला जाणार आहोत. सो चला बघूया. तर अगदी इथे जवळच आहे ते झाड, तर त्या झाडाचे ते रातांबे जाऊन काढायचे आहेत. तर बघूया.
छोटे फणस मिळाले आहे.
बोल नीट.
हाय गाईज, आज मला छोटे फणस मिळाले आहे ते झाडावरून.
ते खराब आहेत, खराब फणस आहेत ते छोटे.
छोटे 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 फणस.
आता या झाडावरचे रातांबे काढायचे आहेत.
हे आमचे शेत,
हम्म, बोल.
हे शेतात आम्ही रोज काम.
हे आमचे शेत आणि हे बाजूला कोयतीवाले शेत.
हे हे आमचं शेत आणि हे आमच्या शेताचे मालक,
मी एक निशाणा लावून वर दीदी
हम्म.
ते आता साफसफाई करतायत
मी एक वरती निशाणा लावून मार्क्स काढले.
हम्म. शेत साफसफाई करतात आणि कामगार बघतात.
ओके.
आणि कामगार बघायला का मागे लागलेले आहेत आणि त्यांना काय मुदा हलवतायत पण काय झेपत नाहीये,
<laughs>
पडलेले खाली घेतले.
रातांबा काय पडत नाहीये तुम्हाला तुम्हाला.
किती दिवस.
तर आता आमचे रातांबे काढून झालेले आहेत आणि आता आम्ही घरी जात आहोत. तर घरी जाऊया पहिला आणि मग बघूया. चला. तर आमचे रातांबे तर काढून झालेत आणि आता मी ब्लॉग एंड करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे बाजूला बेल बटन असेल तिथे क्लिक करा आणि ऑलवरती सिलेक्ट करा.